मीलेट्सबद्दल तर तुम्ही माहिती घेतलीच असेल की पाॅझिटिव्ह मीलेट्स काय, निगेटिव्ह मीलेट्स काय आहेत किंवा न्यूट्रल मीलेट्स काय आहे. तुम्हाला याची माहिती हवी असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, ती तुम्ही नक्की बघा. तर प्रश्न हा पडतो की हे मीलेट्स आपल्या आहारामध्ये आपला आधीचा आहार सोडून हे डायरेक्टली सुरू करायचे का, नियमित घ्यायला पाहिजे का? तर जो आपला नियमित आहार आपण घेत आलो आहे तो आपल्याला सोडायचा नाही आहे, मात्र हळूहळू आपण आपल्या आहारामध्ये याचा समावेश करायला पाहिजे. ज्यांना आजार नाही आहेत मात्र आजार होऊ नये असं वाटत असेल तर न्यूट्रल मीलेट्स तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता, कारण ज्वारी, बाजरी आणि नाचणी हे न्यूट्रल मीलेट्स आहे आणि हे मीलेट्स आपण बरेच वर्ष झाले खात आलो आहेत आपल्या घरामध्ये, आपले पूर्वज हे लोक खायचे, त्यामुळे हे आपल्याला सात्म्य आहे. तर हा आहार आपण घेण्यास 40 नंतर तर आपण सुरुवात करायलाच पाहिजे, यावर पूर्णतः आपण शिफ्ट व्हायला पाहिजे. मात्र जे पाॅझिटिव्ह मीलेट्स आहे हे आपल्या आहारामध्ये थोडे थोडे आपण समावेश केलं पाहिजे. जसं आपण पोहे कधीतरी खातो, कधीतरी उपमा करतो किंवा एखाद्या फोडणीच्या शेवळ्या करतो, काही मिसळपाव एखाद्या वेळेला खातो, तर हे पदार्थ जसे स्नॅक्स आपण एखाद्या वेळेला खातो तशा प्रकारे पाॅझिटिव्ह मिलेट्सला थोडं थोडं आहारामध्ये समावेश जर केला तर बऱ्याचशा आजारांपासून आपला बचाव होतो.